विदर्भ लोककलावंत संघटना आणि पत्रकार संघाकडून स्वर्गवासी उमेश कडोळे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. खासदार संजयजी देशमुख, आमदार ॲडव्होकेट किरणराव सरनाईक इत्यादींनी व्यक्त केल्या शोक संवेदना. Maharashtra news twenty four live. Karanjalad प्रतिनिधी फिरोज जट्टावाले. कारंजा येथील गोंधळी समाजाचे हरहुन्नरी कलाकार, उत्कृष्ट संबळवादक, डफवादक तथा जिल्हा सत्र न्यायालय अकोला अंतर्गत लिपिक पदावर कार्यरत असलेले स्वर्गवासी उमेश मधुकरराव कडोळे हे प्रामाणिक, हजरजबाबी, हास्यमुख, सुस्वभावी म्हणून ओळखले जायचे. ते कारंजा येथील ज्येष्ठ पत्रकार संजय कडोळे यांचे लहान बंधू होते. कारंजा येथे त्यांचा फार मोठा मित्रपरिवार होता. नोकरीपूर्वी त्यांनी आपल्या गोंधळी कलेच्या जोपासनेकरिता अथक परिश्रम घेतले होते. मातृशक्ती उपासकांकडून नवरात्रोत्सव आणि लग्नप्रसंगी त्यांना आवर्जून बोलविले जायचे. त्यांनी श्री कामाक्षा मातेच्या आरत्यांसह गोंधळी गीतांच्या शेकडो रचना केलेल्या असून अनेक समाज बांधवांकडून देवीचे गोंधळण जागरणाची प्रस्तुती करताना त्या प्राधान्याने गायिल्या जात असतात. असे उमेश कडोळे हे नोकरीनिमित्ताने अकोला गेले असताना तेथे स्थायिक झाले होते. अचानक त्यांना असाध्य आजाराने ग्रासले व अखेर उपचारादरम्यान संधी न देताच त्यांचा मृत्यू झाला. एका वयोवृद्ध आईच्या म्हातारपणी तिला पुत्रशोक झाला, तर वडील आणि भावाला बंधुशोक झाला. ही वार्ता कारंजा शहरात वाऱ्यासारखी पसरताच सर्वत्र शोककळा पसरली. मुखदर्शनाकरिता स्वर्गवासी उमेश कडोळे यांना जन्मगावी आणतील अशी अपेक्षा सर्वांचीच होती. परंतु काही अडचणीस्तव त्यांचा अंतिम संस्कार अकोला येथेच करण्यात आला. सर्वांशी आपुलकी व प्रेमाने वागणाऱ्या एका सुस्वभावी व्यक्तिमत्वाचा अशा प्रकारे शेवट झाल्याने त्यांचे हितचिंतक, चाहते, शेजारी, मित्रमंडळी व गावकरी यांना हळहळ वाटत असून अनेकांनी त्यांच्या अचानक मृत्यूमुळे व्यथित होऊन भ्रमणध्वनीद्वारे, संदेशाद्वारे शोकभावना व्यक्त केल्या आहे. ही वार्ता वाशिमचे खासदार संजयभाऊ देशमुख यांना समजताच त्यांनी त्यांचे सचिवामार्फत भ्रमणध्वनीवरून संजय कडोळे यांचे सांत्वन केले. तसेच शिक्षक आमदार ॲडव्होकेट किरणराव सरनाईक, प्राचार्य डॉक्टर के बी देशमुख यांनीही शोकभावना व्यक्त करीत दिलासा दिला. विदर्भ लोककलावंत संघटना, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार परिषद, महाराष्ट्र साप्ताहिक ग्रामीण पत्रकार परिषद, श्रमिक पत्रकार संघ आदीच्या पदाधिकाऱ्यांनी स्वतः अकोला येऊन स्वर्गवासी उमेश कडोळे यांच्या वयोवृद्ध आई व भावाचे सांत्वन केले. त्यामध्ये शाहीर देवमनराव मोरे, पत्रकार विजय तेलगोटे, संजय तेलगोटे, प्रदीप वानखडे, गजानन चव्हाण, हरिभक्तपरायण माणिक महाराज हांडे पाटील, प्राध्यापक अशोकराव उपाध्ये, विजय खंडार, बाळकृष्ण काळे, उमेश अनासने आदींचा समावेश होता. तर मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांचे विशेष कार्यकारी अधिकारी अमोलजी पाटणकर, तहसीलदार कुणाल झालटे, समाज कल्याणचे दिनेश लहाडके.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबईचे नंदकिशोर कवडकर, कारंजा शाखेचे उपाध्यक्ष श्रीकांत भाके, चित्रपट निर्माते दिग्दर्शक doctor Imtiaz Lulania, doctor Muzaffar Khan, doctor Kundan Shyamsundar, doctor Gajanan Gawande, doctor Shakeel Mirza, माजी नगराध्यक्ष अरविंद लाठिया, माजी नगराध्यक्ष विजय बगडे, दैनिक मातृभूमीचे निलेश सोमानी, गुरुदेव सेवा मंडळाचे हरिभक्तपरायण लोमेश पाटील चौधरी, दैनिक लोकमतचे स्तंभलेखक प्राध्यापक प्रज्ञानंद थोरात, ब्रह्मपुरीचे पत्रकार गुलाब ठाकरे, दैनिक विश्वजगतचे संपादक गजानन काटे, मदत सामाजिक संस्था नागपूरचे दिनेशबाबू वाघमारे, परिवर्तन कला मंचाचे Sheshrao Meshram, voice of media साप्ताहिक विंगचे संदीप पिंपळकर, पत्रकार गणेश लहाने, पत्रकार किरण क्षार, पत्रकार विनोद गणवीर, पत्रकार आरिफ पोपटे, पत्रकार हफीज खान, स्त्री शक्ती मंचाच्या अध्यक्षा तथा महिला पत्रकार सौ शारदाताई भुयार, पत्रकार सौ वैशाली चौरे, पर्यावरणप्रेमी सौ कृपाताई ठाकरे आदींनी श्रद्धांजली व्यक्त केली. असे वृत्त विदर्भ लोककलावंत संघटना कारंजाचे सचिव विजय पाटील खंडार यांनी कळवले आहे. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी फिरोज जट्टावाले तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
म्हणून म्हटलेलं आहे वाघेबा, ओ संवार करण्या मणिमल्लाचा शंभू अवतार, संवार करण्या मणिमल्लाचा शंभू अवतार, प्रगट झाला देव माझा शिव मल्हार, प्रगट झाला देव माझा शिव मल्हार.
संवार करण्या मणिमल्लाचा शंभू अवतार, संवार करण्या मणिमल्लाचा शंभू अवतार, प्रगट झाला देव माझा शिव मल्हार, प्रगट झाला देव माझा शिव मल्हार.
अंबाबाईचा उदोला,
अंबाबाईचा उदोला,
जगदंबेचा उदोला,
जगदंबेचा उदोला,
चंडिकेचा उदोला, हो अंबाबाईचा उदोला, चंडिकेचा उदोला, हो अंबाबाईचा उदोला,
चंडिकेचा उदोला, हो अंबाबाईचा उदोला, चंडिकेचा उदोला, हो अंबाबाईचा उदोला,
कामाक्षेचा उदोला,
कामाक्षेचा उदोला.
रेणुके.